Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पालिकेच्या वतीने सोलापूर शहरासाठी घंटागाडीने कचरा संकलित करण्यासाठी मक्ता आराध्या कन्स्ट्रक्शन यांना कर्मचारी पुरवण्यासाठी 11 महिन्यांचा कालावधीकरिता देण्यात आला होता. 11 महिन्यांचा करार संपण्यापूर्वी नवीन टेंडर प्रक्रिया करणे हे पालिका प्रशासनाकडून गरजेचे होते. परंतु या मक्तेदाराला टेंडर न काढता 6 महिन्यांची बेकायदेशीर मुदतवाढ का वाढवून देण्यात आली आहे, असा सवाल उपस्थित होताच पालिका प्रशासनाने लवकरात लवकर मक्तेदाराची नियुक्ती केली जाईल, अशी माहिती पालिका उपायुक्त ढेंगळे पाटील यांनी दिली.
ज्या घंटागाड्या आहेत आपल्याकडे 225, त्याचे जे ड्रायव्हर आणि अटेंडंट आहेत ते आपण एका खाजगी एजन्सीवर मक्त्यामार्फत घेतले होते. त्याची मुदत संपली होती. इलेक्शन असल्यामुळे लोकसभा आपल्याला निविदा काढता आली नव्हती. आता निविदा प्रक्रिया अंतिम स्तरावर आहे. तोपर्यंत त्या एजन्सीला आयुक्तांनी मुदतवाढ दिलेली आहे. नवीन निविदा प्रक्रिया आपण करतो आहे. ती प्रोसेस झाल्यानंतर नवीन एजन्सीमार्फत आपण ते काम करतो.
Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.